नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एक फेब्रुवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नरेंद्र मोदी सरकार थ्री पॉईंट ओचा आज अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पातून मध्यमवर्गीय आणि नोकरदारांच्या अनेक अपेक्षा होत्या. या अर्थसंकल्पातून आयकरात किती सूट मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, परंतु आजच्या अर्थसंकल्पातून अर्थमंत्र्यांनी काहीच दिले नाहीये. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की नवीन कर विधेयक पुढील आठवड्यात सभागृहात मांडलं जाईल. नवीन कायदा आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टची जागा घेईल. आता नवीन कर प्रणालीत बारा लाखांपर्यंत आयकर लागणार नाहीये, अशी घोषणा त्यावेळी त्यांनी केली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प जाहीर केलाय. मोदी सरकारचा हा तिसरा अर्थसंकल्प आहे. यावेळी त्यांनी विकसित भारताचा नारा लगावलाय. यावेळी त्या म्हणाल्यात, देशाला समृद्धीकडे नेणारा अर्थसंकल्प आज जाहीर झालाय. जगात आपली अर्थव्यवस्था सर्वात वेगवान असून देशाला प्रगतीकडे नेणं हेच आपलं लक्ष आहे. तर सबका विकास हेच आहे आमचं उद्दिष्ट आहे. गेल्या दहा वर्षांचा आपला विकासाचा ट्रॅक रेकॉर्ड आणि संरचनात्मक सुधारणांनी जागतिक लक्ष वेधलंय. या काळात भारताच्या क्षमता आणि क्षमतेवरील विश्वास हा अधिक वाढलाय, असंही त्या म्हणाल्या. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर आता लवकरच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे यंदाचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. आता नुकतंच त्यांनी बारामतीमध्ये राज्याच्या अर्थसंकल्पाबाबत एक भाष्य केलंय. यावेळी त्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कधी जाहीर होणार याबद्दलची देखील घोषणा केली आहे. मी केंद्राचं बजेट अजून ऐकलं नाहीये, पण तुमच्या राज्याचं बजेट मी मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात सादर करणार आहे. त्यावेळी माझा शेतकरी आणि सर्वसामान्य यांचा विचार करूनच हा अर्थसंकल्प मांडण्यात येईल, असंही त्यावेळी ते म्हणाले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत आज आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर केलाय. अर्थमंत्र्यांनी यंदा भारताचं संरक्षण बजेटमध्ये मोठी वाढ केली आहे. हे बजेट एवढं वाढलं आहे की शेजारील देश पाकिस्तान, चीन यांच्या हृदयात आता धडकी भरल्याचं दिसून येते. यावेळेच्या अर्थसंकल्पात संरक्षण विभागासाठी छत्तीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपयांची वाढ करून ते चार लाख एक्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी रुपये केलेत. त्यामुळे भारताच्या संरक्षण क्षेत्रातील बॅकलॉग भरून निघणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत देशाचं पूर्ण बजेट आज सादर केलंय. अर्थमंत्र्यांनी यंदा संरक्षण विभागासाठी मोठी वाढ केली असून दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात भारताने चार लाख चोपन्न हजार सातशे त्रेपन्न कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली होती. यंदाच्या अर्थसंकल्पात यंदा छत्तीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपयांची मोठी वाढ करत चार लाख एक्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद देखील केली आहे.
राज्याच्या राजकारणात सध्या मोठमोठ्या घडामोडी घडताना दिसतात. आगामी महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात ऑपरेशन टायगर सुरू झालंय. सध्या ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी हे शिंदेच्या सेनेत आणि त्यासोबतच भाजपमध्ये प्रवेश करतात अशी चर्चा रंगली. त्यातच आता एकनाथ शिंदेच्या गटातील शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी एक मोठं विधान केलंय. मला संधी मिळाली तर मी दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असं मोठं विधान त्यांनी त्यावेळी केलंय. यावरून राज्यात पुन्हा एकदा भूकंप होणार का अशा चर्चा देखील आता सुरू झाल्यात. यावरून संजय शिरसाट यांनी युटर्न घेतला का अशी शक्यता आता वर्तवली जाते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केलेल्या अर्थसंकल्पाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कौतुक केलं जात आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा प्रत्येक भारतीयांचे स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प असल्याचं देखील पंतप्रधानांनी म्हटलंय. शिवाय भारताच्या विकासाच्या प्रवासातील आजचा दिवस हा महत्त्वाचा टप्पा आहे. भारताच्या विकासासाठी आजचा अर्थसंकल्प गुंतवणूक आणि बचत वाढवणारा आहे असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील दुसरा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलंय. मध्यम वर्गाने या निर्णयाचं स्वागत केलं असताना आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अर्थसंकल्पाचं कौतुक केलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. त्यांनी मध्यम वर्गासाठी एक स्वप्नवत असा अर्थसंकल्प मांडलाय. अपेक्षापेक्षा अधिक देण्याचा प्रयत्न देखील केलाय. बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलं आहे. सात लाखांची असलेली मर्यादा थेट बारा लाखांपर्यंत घेण्यात आली. त्यामुळे आता बारा लाख उत्पन्न असलेल्यांना कोणताही कर भरावा लागणार नाहीये. याचा मोठा फायदा मध्यमवर्गीय, नोकरदार आणि तरुणांना होणार आहे असंही ते म्हणाले. आज देशाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. हा अर्थसंकल्प देशातील गरीब, शेतकरी आणि महिलांना समर्पित आहे असं सुरुवातीला जाहीर करण्यात आलंय. यावेळी केंद्र सरकारने अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना एक मोठं गिफ्ट दिलंय. लोकसभेत निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे किसान क्रेडिट कार्ड मर्यादा वाढवण्यात आल्याची घोषणा त्यावेळी त्यांनी केली आहे. टीम इंडियाचे चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात इंग्लंडवर पंधरा धावांनी विजय मिळवलाय. हार्दिक पांड्या आणि शिवम दुबे या विस्फोटक ऑलराऊंडर जोडीच्या स्फोटक अर्धशतकी खेळीनंतर गोलंदाजांनी त्यांची भूमिका सार्थपणे पार पाडली आणि टीम इंडियाला विजयी करण्यात महत्त्वाचं योगदान दिले. हार्दिक आणि शिवम या दोघांनी केलेल्या प्रत्येकी त्रेपन्न धावांच्या खेळीमुळे टीम इंडियाने एकशे एक्क्याऐंशी धावा केल्यात. मात्र टीम इंडियाच्या गोलंदाजांनी एकशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करणाऱ्या इंग्लंडला एकशे सहासष्ट वर रोखलंय. टीम इंडियाने या विजयासह ही मालिका देखील जिंकली आहे.
जर्मन फुटबॉल असोसिएशनच्या D F B G M B H या अँड कंपनी के जी यांनी फुटबॉलसाठी आधुनिकतेची कास धरली आहे. यासाठी जागतिक आघाडीच्या टी सी जी डिजिटलशी भागीदारी आता केली जाईल. टी सी जी जागतिक पातळीवर डेटा इंटेलिजन्स आणि ए आय चलित ट्रान्सफॉर्मेशन्समध्ये अग्रणी कंपनी आहे. या माध्यमातून चाहते, खेळाडू आणि भागधारक यांना भविष्यात या खेळाची उच्चतम अनुभूती घेता येणार आहे. या भागीदारीने फुटबॉल विश्वात नव्या अध्यायाची देखील सुरुवात होणार असल्याने म्हटलंय.